Dr Sabiha, समोरच्या व्यक्तीला सेक्समध्ये जर इंटरेस्टच नाही आणि तो फक्त दुसऱ्या व्यक्तीला वाईट वाटू नये म्हणून करतोय, तर त्याला आपण काय म्हणाल? हो, जेव्हा एका व्यक्तीला करायचं आहे आणि दुसऱ्या व्यक्तीला इच्छा नाही आहे पण तो मना करतोय का नाही करू देतोय, तर ह्याला काय मी म्हणेलपेक्षा अशा बऱ्याच केस स्टडीज आहेत ज्यामध्ये असे प्रश्न आहेत आणि म्हणूनच असं वाटलं की अख्खा व्हिडिओ बनवावा ज्याच्यामध्ये मी माझे इन्साईट शेअर करेन. I am Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Dr. Sabiha. Sex, intimacy आणि नातेसंबंध ह्या विषयावर तुमचे प्रश्न आणि माझी उत्तरं असाच व्हिडिओचा फॉर्मॅट असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. And yes, let's make love simple. तुम्ही म्हणता की सेक्स हा केला पाहिजे, त्यामुळे नातं चांगलं राहतं, पण समोरच्या व्यक्तीला सेक्समध्ये जर इंटरेस्ट नाही आणि तो फक्त दुसऱ्या व्यक्तीला वाईट वाटू नये म्हणून करतोय, तर त्याला आपण काय म्हणाल? आणि असं नाही का सेक्स केलंच पाहिजे रिलेशनशिपमध्ये? जर माणूस प्रेम हा समोरच्या माणसाच्या मनावर प्रेम करत असेल तर सेक्सची काय गरज? हा प्रश्न वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये बऱ्याचदा विचारला जातो. तर मला ना दोन गोष्टींमध्ये आधी डिफरन्शिएट करावं असं वाटतं जेव्हा कधी मी सेक्सबद्दल बोलते. एक असतं ती कृती, जे ॲक्ट करतो आपण, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ॲक्च्युअल संभोग, ज्याला आपण म्हणतो इंटरकोर्स, ज्याच्यामध्ये एक इरेक्टेड पेनिस आहे. मी नवरा बायको म्हणजे मेल फिमेल जेंडरचं म्हणते, वल्वा आहे, वजायना आहे आणि मग ती कृती होती where the penis goes into the vulva, vagina. आणि एक असतं ती इमोशन, ती इंटिमसी. मग ती जी इमोशनल इंटिमसी असते ना, ज्याला तुम्ही म्हणता ना प्रेम आणि मन, मग तिथे शरीराचं काही घेणं देणं नाही आहे. तिथे तुम्ही वर्षभर वेगळे राहताय, समजा नवरा बायको, नवरा जॉबसाठी कुठे आहे, बायको कुठेतरी आहे वेगळ्या ठिकाणी, पण मग तिथं तुम्ही फिजिकल इंटरकोर्स होत नाही. मे बी वर्ष 2 वर्ष, प्रोबेबली 5-6 वर्ष पण असे होत असतील. ऑर वर्स्ट केस सिनारिओ, दोघांपैकी एक पार्टनर अस्तित्वातच नाही आहे, जिवंत नाही आहे, किंवा कुठे नेव्हीमध्ये आहे, आर्मीमध्ये आहे, जिथं 6-6 महिने लोक नेव्हीची पोस्टिंग असते, मग तिथं हा संभोग होत नाही. मग तिथं फक्त फक्त ज्याला आपण इंटिमेसी म्हणतो, जिथं शरीराचं काही घेणं देणं नाही, ते सुद्धा सेक्सच म्हणते मी. म्हणजे सेक्स is an emotion आणि सेक्स is an act, ह्या दोन गोष्टी. फक्त पहिली गोष्ट आपण ह्या बिलीफ सिस्टीमवर आलं पाहिजे ना, की एका नाण्याच्या ह्या दोन बाजू आहेत, की सेक्स is a शारीरिक ॲक्ट आणि सेक्स is a मानसिक तृप्ति, जिसको हम कहते हैं ना रूह को सुकून मिलता है. मैंने किसी के बारे में सिर्फ सोचा तो भी मुझे अच्छा लग रहा है, मैंने सिर्फ चैट करी मुझे अच्छा लग रहा है, मैंने सिर्फ आंख बंद करके उस शख्स की खुशबू को याद किया तो मुझे अच्छा लग रहा है, या कभी एक आध बार मैं गले लगी होगी तो वो वाला सिर्फ मंजर याद ते लक्षात करून पण मला छान वाटतं. मग तिथे बंधनच नाही आहे त्या व्यक्तीच्या प्रेझेन्सची आणि त्या व्यक्तीच्या शरीराची आणि इंटरकोर्सची.
पण लक्षात हेच ठेवलं पाहिजे की नाण्याच्या ह्या दोन बाजू आहेत. So if this is one side, then this is also one side. आता जेव्हा गोष्ट लग्नाची असते किंवा तुमचा जो प्रश्न आहे की समोरच्या व्यक्तीला सेक्समध्ये जर इंटरेस्ट नाही, म्हणजे कृती, मी म्हणेन कृतीमध्ये इंटरेस्ट नाही आणि तो फक्त दुसऱ्या व्यक्तीला वाईट नाही वाटू म्हणून करतोय, तर त्याला आपण काय म्हणाल? तर इंटरकोर्सच्या बाबतीत मी परत सांगेन, एका कमिटेड रिलेशनशिपमध्ये मला नाही इच्छा मान्य आहे आणि समोरच्याला इच्छा आहे मान्य आहे आणि मग माझं ते कर्तव्य आहे ना की मी त्याला ते करू द्यायला पाहिजे, कारण लग्नातलं नातं आहे, मग मी नाही करू दिलं तर कोण करू देणार? पण ते 10 वर्षाच्या माझ्या अनुभवावरनं सांगते, it is like तुम्ही अलाव करताय की हो बाबा ये, हे माझं शरीर आहे, काय तुला करायचं कर, be it male or female. Male असेल तर तुम्ही काय पण करून इरेक्शन आणाल आणि बायकोला समाधान पाहिजे म्हणून इंटरकोर्स कराल, आणि फिमेल असेल तर ठीक आहे, आपण शांत झोपून राहू आणि समोरचा व्यक्ती वरून येईल आणि करून घेईल. हे ना जास्त वेळ टिकत नाही. माझ्या इतक्या क्लायंट्सच्या अनुभवावरनं सांगेन की हे म्हणजे गरज, म्हणजे हे म्हणजे दया, म्हणजे पिटी सेक्स वाटायला लागतं नंतर नंतर. इनिशियली बरं वाटतं की हो माझी इच्छा आहे म्हणून समोरचा मान ठेवून ते मला करू वगैरे देतं, हे इनिशियली बरं वाटतं, पण नंतर हे बरं नाही वाटत. नंतर ते असं असं कोणीतरी दयामया करून मला करू देतं का मग. आणि सेक्समध्ये कसं आहे ना, मला जितकं करावंसं वाटतं माझ्या पार्टनरसोबत तितकंच माझ्या पार्टनरला पण ते माझ्यासोबत करावंसं वाटणं हेच इतकं सेन्शुअल आणि इतकं डिझायरिंग असतं. आणि ती क्रेव, ती ओढ, आणि मी कधी पहल घेतली, कधी समोरच्यांनी पहल घेतली, आणि हे सगळं मी कृतीचं म्हणते. हां, मी फुल कृतीचं म्हणते. मी रोमॅन्स आणि इमोशनल इंटिमेसी आणि प्रेम आणि डिफरंट फॉर्म्स ऑफ प्रेम नाही म्हणते. मी ॲक्च्युली सेन्शुअली अराउजल होणं, डिझायर होणं, मला असं 2-3 दिवसापासून असं वाटत राहणार की हां मला ह्याच्यासोबत सेक्स करायला, मला ह्याच 8 बिलियन पॉप्युलेशन आहे ना अख्ख्या जगात, पण मला एका विशिष्ट व्यक्तीसोबतच सेक्स करावंसं वाटणं, आणि मुख्य म्हणजे त्या व्यक्तीला पण तेवढीच ओढ असणं की हो मला ना समोरच्या व्यक्तीला माझ्यासोबत इतकं सेक्स करावंसं वाटतंय, हे किती भारी आहे ना. आणि मग मलाही ते त्या सगळ्या त्या ओढचा, त्या सगळ्या त्या डिझायरचा, त्या प्लॉटचा भाग बनायचा आहे. आणि अंडा पहले क्या मुर्गी पहले की बात हो गई ना, की डिझायर आधी आणि मग ॲक्ट, की ॲक्ट आधी आणि मग डिझायर. पण ये मैं बोलूँगी 50-50 चलता है या 80-20 चलता है या 90-10 चलता है, लेकिन 1% भी रहा आपका इंटेंशन डिज़ायर तो भी चलता है. बट जब ये 100:0 होता है कि मैं मेरा बदन आपको सौंप रही हूँ तुम्ही माझ्या शरीरासोबत जे वाटतं ते करा, कारण मी लग्नात आहे, कारण मी कमिटेड आहे आणि कारण तुमच्या गरजा भागवणं माझं कर्तव्य आहे. हे कधी कधी ठीक आहे, मी नाही असं म्हणत नाही की ही फिलिंग नसावी, पण बॉस अगर सिर्फ इसी फिलिंग से आप सेक्स करोगे तर ते नाही हेल्दी राहत नात्यासाठी, पहिली गोष्ट. दुसरं, आता तुम्ही विचारलं की असं नाही का की सेक्स केलंच पाहिजे रिलेशनशिपमध्ये? नाही, बिलकुल नाही, असं काहीच नाही की सेक्स केलंच पाहिजे रिलेशनशिपमध्ये. बिना कृती ऑफ सेक्सची नाती खूप सुंदर चालतात, आयुष्यभर चालतात. पण कधी? जेव्हा दोन्ही पार्टनर्सला तसंच वाटतंय, दोन्ही पार्टनर्स ॲट ईज आहेत, ॲट सॅटिस्फाईड आहेत की आपण जितकं केलं छान केलं, आता ना नाही सेक्स केलं तर चालतं. आणि मी माझ्या अनुभवानं परत सांगेन, असं खूप रेअर होतं माहिती आहे. इन्स्टिंक्ट आहे भाई, intercourse is a natural instinct. जेवतो ना आपण बिना खाल्ल्या, फक्त जेवणाचे पिक्चर्स बघून, आपण आधी किती जेवलो छान ते बघून छान वाटतंय का, असं होत नसतं. त्यामुळे ती एक नॅचरल इन्स्टिंक्ट आहे. ती जर आपण अवॉइड करतोय का, काही कारणांमुळे आपल्याला जमत नाही आहे का, आपल्याला त्याच्यावर बोलता येत नाही आहे का, कारण सेक्स नाही केल्याने कधी ऐकलं आहे का कोणी मेलं म्हणून? कधीच मरत नाही. पण नाती फक्त सर्व्हायवल मोडमध्ये जातात. नाती जिवंत आहेत का, नाती फुलतायत का? म्हणजे हे आता माझं इथे झाड आहे, हे असं प्लास्टिकचं झाड आहे, हे एवढंच आहे, हे शोभा वाढवतं आहे का माझ्या ऑफिसची? तर वाढवत आहे. ह्या झाडामुळे माझ्या ऑफिसची शोभा वाढते, पण हे झाड वाढतं का? हे झाड नाही वाढत आहे, हे झाड तेवढ्याच्या तेवढंच आहे, ते फक्त शोभा वाढवण्यासाठी आहे. मग नाती अशी होऊन जातात, ती फक्त शोभेच्यासाठी पिक्चर परफेक्ट म्हणून दिसतात, पण ना नात्यात फलणं फुलणं त्याच्यासाठी कृती पण महत्त्वाची आणि प्रेम पण महत्त्वाचं. तर तुमच्या प्रश्नाचं की नाही सेक्स केलंच पाहिजे का, असं नाही, पण जेव्हा दोन्ही पार्टनर्स त्याला ओके असतील तर. आणि नक्की सगळं करून झालं आहे, डकार घेण्या इतकं आपलं झालं आहे आणि आहे आता डायबिटीज आहे, आता इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा वजायनाला खूपच दुखतं आहे आणि नाही आता छान वाटतंय, नाही केलं की बरं वाटतंय, खूप अशी डिझायर नाही आहे, which is natural as we age, this all is natural. पण मग दोघं ॲट ईज आहात मग ओके आहे. मग हातात हात धरून झोपलो आपण, वॉक करायला गेलो, एखादी म्युझिक सोबत ऐकतोय, नुसतंच नेकेड झोपलो, काहीतरी ज्याच्यामध्ये इंटिमेसी आणि रोमॅन्स आहे. दैनंदिन जीवन नाही म्हणत आहे मी. तुम्ही जसं म्हटलं ना, रिलेशनशिपमध्ये जर माणूस प्रेम हा समोरच्या माणसाच्या मनावर प्रेम करत असेल, मनावर प्रेम करते तर ते तुमच्या कृतीतनं व्यक्त झालं पाहिजे, शब्दातनं व्यक्त झालं पाहिजे, तुमच्या हावभावातनं व्यक्त झालं पाहिजे. जे व्यक्त होत नाही ते प्रेम नाही, ज्यामध्ये ग्रोथ नाही ते प्रेम नाही, ज्यामध्ये दम घुटतो ते प्रेम नाही, आणि ज्यामध्ये मन मोकळं व्यक्त बोलताच येत नाही ते प्रेम नाही. प्रेम हे वर्ब आहे, ते नाऊन नाही. प्रेम हे कृतीत आहे. मग त्या प्रेमाची one of the strong powerful language is sex intercourse. ती नाही तर त्याला रिप्लिकेट किंवा त्याला कम्पेन्सेट करणारे अजून काय तुमचे बिहेवियर्स आहेत, काय ॲक्शन्स आहेत, आणि ते जर पॉवरफुल असतील सेक्सपेक्षाही जास्त तर बिंदास्त बिना सेक्स केला ते नातं छान टिकू शकतं, जेव्हा दोघं जण हे बसतील, बोलतील, एक्नॉलेज करतील आणि मग पुढे जातील. पण मी तरी म्हणेन, ॲज अ सेक्स कोच म्हणून नाही म्हणत आहे, पण with experience of this many clients, एवढे क्लायंट्स पाहिलेत ना वन ऑन वन, आपण जेव्हा सेक्स ही कृती कॉम्प्रोमाइज करायला लागतो किंवा सप्रेस करायला लागतो तेव्हा खरा प्रॉब्लेम असतो. ती का दररोज करायलाच पाहिजे अशी नाही, ती महिन्यातनं एकदा होऊ दे, 15 दिवसातनं एकदा होऊ दे, पण ती दोघांना करावीशी वाटणं आणि त्याच्यामध्ये क्लायमॅक्स झालाच का, ऑर्गॅझम झालंच का, इरेक्शन झालंच का, इजॅक्युलेशन झालंच का, नाही, पण ती जी ओढ असते ना ती करायची, ती ओढ आहे आणि झालं बाबा, आज माझं ऑर्गॅझम झालं किंवा आज समोरच्याचं इरेक्शनच नाही झालं किंवा त्याला इजॅक्युलेशनला त्रासच झाला किंवा मला थोडं दुखत होतं वगैरे वगैरे काही प्रॉब्लेम्स पण झाले, पण इच्छा झाली होती का झाली होती, नीट नाही जमलं का नीट नाही जमलं, मग नीट का नाही जमलं, आपण त्याच्यात काय मदत घेऊ शकतो एखाद्या तज्ज्ञाची, त्याच्यावर तुम्ही माझ्यासोबत सेशन बुक करू शकता ना. पण आपलं आपलं नका ठरवू, इतकं केलं म्हणजे बास. आणि इंडिव्हिज्युअली तर कधीच नाही ठरवावं, बसावं, बोलावं, माझ्यासारखं बंद जरी करायचं असेल तुमच्या दोघा, कारण हे तुम्ही जे म्हणता ना समोरच्या व्यक्तीला सेक्समध्ये इंटरेस्ट नाही आणि ते फक्त दुसऱ्या व्यक्तीला वाईट वाटू नये म्हणून जर ते करत असतील तर believe me it is never ever helpful. ते नंतर नंतर कोणीतरी असं दया मायेमध्ये बाबा आपलं शरीर देतंय आणि आओ और करो और जाओ, that is not helpful, right? मग इथं संवाद पाहिजे, इथं समजून घेणं आलं, काही गोष्टी अनलर्न करणं आलं. आणि 99% सांगते एक सेशन सफिशियंट असतो अशा केसेससाठी. एका सेशनमध्ये इतके गोड गैरसमज निघून जातात की त्या नात्यामध्ये इतका सुंदर स्पार्क परत येतो. आणि तेच मला म्हणायला लागतात, काय मॅडम आम्ही आमचं आमचं डोकं लावलं, ह्याच्या आधीच जर तुमच्याकडे आलो असतो तर बरं झालं असतं. सो या तुमच्या ह्या प्रश्नाचं हे माझं इन्साईट होतं, पटेलच असं जरुरी नाही आहे. तुम्ही जेव्हा हे प्रश्न ऐकला, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, तुमच्या मनात काय आलं ते कमेंट्समध्ये टाका. असेच सेक्स इंटिमेसी अँड रिलेशनशिपच्या निगडीत तुमचे काही प्रश्न असतील तर ते विचारा. मी प्रश्न घेते, कॅमेरा ऑन करते आणि मला जे येईल ते उत्तर देते. मी परत सांगेन, कसली स्क्रिप्ट नाही, तर कोणच 10 लोकं मला शूट नाही करत आहेत. लिटरली शूटसुद्धा जर तुम्हाला दाखवायचंच राहिलं तर हे माझं ऑफिस आहे आणि माझ्या अख्ख्या ऑफिसमध्ये हे असं मी माझा कॅमेरा ठेवते आणि मी शूट करते व्हिडिओ. हमजा म्हणून आमचा असिस्टंट आहे, तो त्याला हलका फुलका एडिट मारतो आणि अपलोड करून टाकतो. I am not a content creator, I am not a YouTuber, I am not influencer, I am a doctor and a sex coach, I am a consultant. जर तुमचे सेक्स इंटिमेसी अँड रिलेशनशिपला निगडीत काही वैयक्तिक असे टॉपिक्स असतील जे तुम्हाला वाटतं की नाही डॉक्टर सबिहासोबत सेशन बुक केला पाहिजे, तर सगळे डिटेल्स खाली दिलेले आहेत. काही प्रश्न असतील तर मेल विचारा. चॅनल सबस्क्राईब करा आठवणीनं, नोटिफिकेशन्स ऑन ठेवा. वाटला व्हिडिओ छान तर आपल्या एखाद्या मित्रा किंवा मैत्रिणीला पाहायलाच पाहिजे तर त्यांना फॉरवर्ड करा.
आणि एकत्र येऊन ना प्रेम सोप्पं करूया. प्रेम सोपंच असतं, पण प्रेमाला सेक्सच्या कृतीच्या फॉर्ममध्ये व्यक्त केलं तर ते अजून फलतं फुलतं आणि असं जिवंत वाटायला लागतं स्वतःला पण आणि नात्याला पण. So yeah, that's for from today's video. Once again, I'm Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Dr. Sabiha, making love simple. See you soon in the next video.